दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विषय घेतोय माढा लोकसभा मतदारसंघाचा. सात मेला मतदान झालेलं आहे, आज बावीस मे आहे आणि साधारणपणे एक बारा दिवसानंतर चार जूनला याचा निकाल जाहीर होणार आहे. साधारणपणे चार जूनला दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होणार आहे माढा लोकसभा मतदारसंघाचं. इथं पुन्हा भाजपचं कमळ फुलणार की तुतारी वाजणार? तुतारी हे चिन्ह महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कुणी गाजवलं असेल तर ते माढा लोकसभा मतदारसंघाने आणि मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारी मागणारे धैर्यशील मोहिते पाटील जेव्हा आपल्याला तिकीट मिळत नाही असं लक्षात आल्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूक तर लढवायचीच, परंतु याकरता म्हणून पर्याय शोधायला सुरुवात केली आणि चांगला सस्पेन्स ठेवला. बरेच दिवस चर्चा घडवली की ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे लढणार आहेत. चर्चा घडत होती, स्वतः ते बोलत नव्हते, त्यांचे कार्यकर्ते सांगत होते, मात्र त्यांनी सस्पेन्स जो ठेवला त्यामुळं महाराष्ट्रभर एक सारखी उत्सुकता निर्माण झाली की मोहिते पाटलांची मुवमेंट काय असणार आहे, ते परत शरद पवार यांच्या पक्षाकडे जातील का, तुतारी हे चिन्ह हातात घेतील का, असं वाटत होतं प्रत्येकाला. आणि मोहिते पाटलांनी सस्पेन्स कायम ठेवत ठेवत अगदी उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर आपला निर्णय जाहीर केला. शरद पवार यांना जेवढा बारामतीमध्ये तुतारी रुजवता आली नसेल, म्हणजे हे मी एक उदाहरण म्हणून सांगतोय, तितकं चिन्ह माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांनी हे चिन्ह त्यांच्या समर्थकांनी रुजवलं. प्रत्येक कार्यक्रम, बैठका, जरी मोहिते पाटील पक्षात नव्हते, म्हणजे प्रवेश केला नव्हता शरद पवारांच्या, तरीसुद्धा तुतारीवाला माणूस आणायचा, ती तुताऱ्या वाजवायच्या आणि सतत तुतारी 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 हा शब्द त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ग्राउंड लेवलपर्यंत रुजवला आणि त्याचे परिणाम आपण निवडणुकीमध्ये पाहिले असतील. आज महाराष्ट्रामध्ये असं कुणी म्हणत नाही माढ्यामध्ये मोहिते पाटील विजयी होतील का, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचा गट विजयी होईल का, असं नाही, तुतारी येईल का. आणि ह्या तुतारीनं भाजपचे सुद्धा कान पिटवलेले अक्षरशः, कारण भाजपसाठी ही तुतारी माढा लोकसभा मतदारसंघात अत्यंत डोकेदुखी बनलेली आहे. आम्ही सुद्धा सोलापूरला जातो, पुण्यात जातो, बाहेर जातो, जेव्हा लोक विचारतात तुतारी माढ्यामध्ये येईल का, म्हणजे मोहिते पाटील तिथे विजयी होतील का. ही एक जी उत्सुकता महाराष्ट्रामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, माढा मतदारसंघामध्ये निर्माण झाली, याचं कारण म्हणजे शिस्तबद्ध पद्धतीनं मोहिते पाटील यांनी भाजपचा अंदाज चुकवत, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे सगळे अंदाज पोल ठरवत इथं स्वतःचं निर्माण केलेलं अस्तित्व दहा वर्षानंतर मोहिते पाटील निवडणूक लढवत आहेत. दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तेव्हा मोदींची लाट होती देशभरामध्ये आणि शरद पवार यांनी अचानक सांगितले की मी या मतदारसंघातून उभारणार नाही, मी राज्यसभेवर चालवलं आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासारख्या लोकनेत्याला त्यांनी उमेदवारी दिली.
मोहिते पाटील विजयी होणार तेव्हाही सगळ्यांना माहीत होतं. थोडक्या मताने विजयी झाले मोदी लाटेमध्ये, परंतु ते विजयी झाले. त्यामुळं दोन हजार चौदाला जी निवडणुकीची स्थिती होती ती दोन हजार चोवीसमध्ये निर्माण झाली होती. सगळे जे ह्या मतदारसंघामधले जे आमदार आहेत ते सगळे महायुतीचे आहेत, मात्र तरीही मोहिते पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रथमच निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उतरवलं. विजयसिंह मोहिते पाटील त्यांच्या पाठीमागं हिमालयासारखे कणखरपणे उभे राहिले. खरं तर दादा आजारी आहेत, व्हीलचेअरवर असतात, अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकरता किल्ला लढवला. त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील असतील किंवा अन्य सगळे बंधू शिवतेजसिंह मोहिते पाटील, त्यांच्या घरातले सगळे कुटुंबातले त्यांचे सगळे व्यक्ती हे माढा लोकसभा मतदारसंघात खूप फिरले आणि जनतेमध्ये जाऊन जाऊन त्यांनी अंदाज घेतला आणि त्यानंतर आपली उमेदवारी जाहीर केली. अत्यंत शिस्तबद्ध प्रिय पद्धतीनं मोहिते पाटलांनी आपली गेम खेळली. लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायचं निश्चित केलं होतं. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना ते या मतदारसंघात शह देणार हे निश्चित होतं, हे दोन वर्षापासून दिसतच होतं. परंतु सातारा जिल्ह्यातला एखादा नेता सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर प्रभुत्व टाकत असेल तर सोलापूर जिल्ह्यातल्या सुद्धा नेत्यांनी एकत्र येऊन लढावं किंवा आपल्याला पाठिंबा देतील असं मोहिते पाटलांनाही वाटत होतं. परंतु काही लोकांनी पडद्यामागून, काही लोकांनी आतून मदत केली असणार आहे, कारण शेवटी लोकसभा निवडणूक आहे, इतकं मोठं वास्ट आहे, सहा विधानसभा मतदारसंघाचं क्षेत्र आहे, त्यामुळं इतकी तुतारी वाजण्याचं कारण काय, इतकं तुतारीच्या बाबतीमध्ये सहानुभूती आली ती म्हणजे विजयदादांच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये असलेलं प्रेम, शरद पवार यांचा पक्ष फुटलेला, त्यातच चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे शरद पवार हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झंझावाती दौरा करत होते. बारामतीमध्ये ते स्वतःच्या पुतळ्याबरोबर लढताना माढा लोकसभा मतदारसंघ त्यांचं होम ग्राउंड आहे, इथंही त्यांचं लक्ष होतं, इथूनही त्यांनी मोहिते पाटलांना उमेदवारी दिली. ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक असा झाला की ग्रामीण भागामध्ये अगोदर शरद पवारांची क्रेज आहेच आहे, त्यातल्या त्यात माढा लोकसभा मतदारसंघात त्यांना मानणारा गट आहे, मतदार आहे. विजयसिंह मोहिते पाटलांचं या मतदारसंघात असलेले कनेक्शन, त्यांच्याशी नाळ जुळलेली या मतदारसंघाशी, ते तो एक आहे. मोहिते पाटलांची पुढची पिढी म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, शिवतेजसिंह मोहिते पाटील असतील, ह्या सगळ्यांशी या मतदारसंघामध्ये असणारे संबंध, नारायण पाटील असतील, इकडं देशमुख कंपनी असेल, या सगळ्यांशी आणि माण खटाव फलटण भागात सुद्धा त्यांना मदत केलेली, जे रामराजे नाईक निंबाळकर असतील, संजीवराजे निंबाळकर पडद्यामागून, बाकी त्यांचे रघुनाथराजे वगैरे सगळे बंधू हे पुढून, त्याचबरोबर अन्य नेते जे असतील अभयसिंह जगताप असतील, माणचे प्रभाकर देशमुख असतील, याचबरोबर शेखर गोरे असतील, अन्य नेत्यांनी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर नको, जयकुमार गोरे नको, त्यांना एक विकल्प निर्माण करण्याकरता ताकदवान गट असणाऱ्या मोहिते पाटलांना बरोबर घेण्यात त्यांनी निर्णय घेतला, त्यांनी त्यांना मदत केली. त्यामुळे त्या भागातही तुतारी चिन्ह चांगलं रुजलं. आणि आता सात तारखेला मतदान झाल्यापासून जवळपास आज चौदा पंधरा दिवस झाले सतत ह्या विषयावरच सगळीकडे चर्चा सुरू असते की तुतारी निवडून येईल का म्हणून. खरं तर भारतीय जनता पक्षाने सुद्धा या मतदारसंघामध्ये जेव्हा मोहिते पाटील आपल्याबरोबर नाहीत म्हटल्यानंतर खूप त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी माळशिरस भागामध्ये सुद्धा उत्तमराव जानकर यांनी त्यांची साथ सोडली म्हणून त्यांनी अन्य पर्याय निवडले. तिथले अनेक नेते माळशिरसच्या पश्चिम भागातले उभे केले. पंढरपूर भागामध्ये जे अभिजित पाटील विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष आहेत त्यांना आपल्याबरोबर घेतलं, जे पूर्वीपासून शरद पवारांच्या बरोबर काम करत होते, मोहिते पाटलांच्या प्रचारात गुंतले होते, मात्र त्यांना अचानक पुन्हा भाजपकडे त्यांना ओढलं, त्यांचा पाठिंबा घेतला भाजपने. माण खटाव भागामध्ये, फलटण भागामध्ये त्यांनी जयकुमार गोरेंच्या ह्याच्यात आमदार प्रसाद लाड यांना सोडून तिथली व्यूहरचना आखली. संजय मामा शिंदे, म्हणजे बबनदादा शिंदे यांच्यासारखे जे मोहिते पाटील विरोधक आहेत त्यांना ताकद दिली. त्यांना तिथं लक्ष्मी बागल यांचा सगळा गट करमाळ्यातला आपल्याबरोबर घेतला. अनेक गट प्राध्यापक शिवाजीराव सावंत जे शिवसेनेमधले त्यांना आपल्याबरोबर घेतलं. त्यांचे आणि शिंदे बंधूंचे जे काही वाद होते ते मिटवले. इकडे शहाजीभाऊ पाटील यांनी साथ दिली निंबाळकरांची. परंतु नेते खूप झाले एका बाजूला आणि मागं खाली जी जनता आहे ती मात्र जरा थोड्याशा वेगळ्या भूमिकेमध्येच होती. म्हणजे माळशिरसपासून ते करमाळ्यापर्यंतच्या भागामध्ये भूमिपुत्र म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबद्दल सहानुभूती होतीच, मात्र त्याचबरोबर पलीकडे माण खटाव फलटण भागामध्ये निंबाळकर नको म्हणून जे तिथले नेते आहेत त्यांनी मोहिते पाटलांचा चांगला प्रचार केला. जरी निंबाळकरांचं होमग्राऊंड फलटण माण खटाव असलं तरी सुद्धा मोहिते पाटलांनी तिथं आपले जी काही व्यूहरचना आखायची ती आखलीच होती, त्यांना तिथले नेते मदत करत होते. परंतु निंबाळकर नको असं म्हणणाऱ्यांची संख्या तिकडेही जास्त होती आणि इकडं जी संख्या ही मोहिते पाटलांच्या बरोबर पण अन्य मतदारसंघांमधली स्थिती सुप्त होती. म्हणजे नेते सगळे फडणवीसांच्या संबंधांमुळं, नरेंद्र मोदींची सभा किंवा अन्य ह्या सगळ्या गोष्टीमुळे नेते सगळे एकत्र जमत होते आणि नेत्यांच्या मनोमिलन घडवण्यामध्ये भाजपचे किती दिवस गेले. तत्पूर्वी मोहिते पाटील यांनी आपले सगळे बंधू, त्यांच्या घरातले बाकी म्हणजे शीतल देवीताई मोहिते पाटील असतील, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पत्नी, त्यांनीही गावोगावी जाऊन करमाळा असेल, पंढरपूरचा भाग असेल, माण फलटण खटावचा भाग असेल, सगळीकडे जाऊन गाठी भेटी घेऊन व्यूहरचना तयार केली होती. प्रचाराचं एक बेस तयार करून ठेवला होता. मुळात त्यांना नऊपासून हा मतदारसंघ पाठच होता मोहिते पाटलांना, तरीसुद्धा त्यांनी सगळ्यांच्या गाठी भेटी घेऊन, आणि मुळात काय आहे की मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते गावोगावी जाऊन त्यांच्या जरी म्हणजे कोणाच्या घरी निधन झालं असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाच्या घरी कार्य असेल तर ते जातात, भेटतात, कोण ना कोणतरी जात त्यांच्यातलं. त्याच्यामुळं प्रत्येकाशी त्यांचे डोर टू डोर संबंध चांगले आहेत आणि ह्याचाच फायदा त्यांनी माढा करमाळा या भागामध्ये करून घेतला. नारायण पाटील असतील किंवा माढा मतदारसंघामध्ये अनेक नेते जे बबनदादा शिंदेच्या विरोधात आहेत सगळ्यांनीच मोहिते पाटलांना सहकार्य केलं. म्हणून या मतदारसंघात तुतारी रुजायचं कारण हे आहे. आणि ती इतकी इतकी गाजली तुतारी, त्या कार्यक्रमांमध्ये तुतारी तर असायचीच, परंतु जेव्हा शरद पवारांनी जाहीर केलं की धैर्यशील मोहिते पाटील हे आपल्या पक्षात आले आणि त्यांना उमेदवारी आम्ही देणार आहोत, त्याच्यानंतर तर ह्या तुतारीने खूप कहर केला.
आणि मोहिते पाटील समर्थकांनी गावोगावी वाड्या वस्त्यांवर हे चिन्ह पोहोचवलं आणि त्याचं परिपाक हा मतदानाच्या काळापर्यंत झाला आणि तुतारी खूप गाजली. महाराष्ट्रामध्ये कुणीही मोहिते पाटील येतील का असं म्हणत नाहीत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला माढा मिळेल का असं म्हणत नाहीत, मात्र तुतारी जसं माढा लोकसभा मतदारसंघात त्याची क्रेज आहे तशी सोलापूर लोकसभा मतदारसंघात खरं तर तिकडं हाताचं चिन्ह आहे, महाविकास आघाडीचं काँग्रेसचं चिन्ह आहे, मात्र तिकडं सुद्धा लोक तुतारीची चौकशी करायला लागले. मोहिते पाटलांचा फायदा हा तिथे प्रणिती शिंदेंना होणारच आहे, कारण महाविकास आघाडीत ते एकत्र तर मोहिते पाटलांचाही तिकडं चांगला जनसंपर्क आहे. परंतु या मतदारसंघाने म्हणजे माढा मतदारसंघाने तुतारी हे चिन्ह तर गाजवलंच, परंतु हे चिन्ह माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये क्रमांक एकची मतं घेत आहे का हे पाहणं गरजेचं आहे. सध्याचं तर वातावरण असं आहे की तुतारीच्या आवाजामध्ये माढा मतदारसंघ दणाणून गेलेला आहे. कमळ वाट बघतंय दोन दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या मतमोजणीची, हे चार जूनची, तर कमळ फुलणार का तुतारी वाजणार हे लवकरच समजेल. नमस्कार.